ओके, टेबल डॅशबोर्डला क्लिक केलात. आता रूम डॅशबोर्डला क्लिक करा. खाली आहे बघा आर डॅशबोर्ड म्हणून कॅल्क्युलेटरच्या खाली एकदम लास्ट, सेकंड लास्ट. ओके, इथे वरती बघा हा आहे तो तुमचा टेबलचा डॅशबोर्ड आणि इकडे आहे तो तुमचा रूमचा डॅशबोर्ड. एकाच वेळी तुम्ही दोन्ही डॅशबोर्ड रन करू शकता सॉफ्टवेअरमध्ये. आता इथे 10 आहेत ना, सपोज तुम्हाला ऍड करा, हे क्लोज करा डॅशबोर्ड, आधी एस्केप करून बाहेर या, हे पण क्लोज करा टेबलचा डॅशबोर्ड. ओके, इथे लेफ्ट साईडला बघा मास्टर्स नावाचा ऑप्शन आहे मॅडम, त्याला क्लिक करा. ओके, त्याच्यामध्ये रूमचा ऑप्शन आहे बघा, रूम वरती वरती, येस जरा खाली. ओके, इथे न्यू बटनला क्लिक करा. ओके, इथे टाका 111 टाका, एंटर एंटर मारत द्या, या एंटर एंटर मारत, एंटर एंटर. ओके, एंटर मारा पुन्हा आणि 112 पण टाका, बस एंटर एंटर मारत द्या. ओके करा. ओके, ही विंडो क्लोज करा. ओके, या आता ह्याच्या रूमच्या डॅशबोर्डला. ओके, ऍड झालं बघा. ओके, आता आपण ऍक्च्युअली आता बघूया तुमचं बुकिंग कसं करायचं ते.
तिथला डॅशबोर्ड कुठे गेला?
तो क्लोज केला ना, पुन्हा क्लिक करा टेबल डॅशबोर्डला. मग आपण एस्केप करून क्लोज केले ना. ओके, आला बघा.
तिकडे तिकडे बघ कसं.
काय म्हणता?
काय ते? हा.
ओके, समजलं ते डॅशबोर्डचं. आता पहिलं तुम्हाला हे दाखवतो का वॉकिंग कस्टमर जर आला सपोज, म्हणजे वॉकिंग कस्टमर म्हणजे का रिअल टाइम येतो का कस्टमर तुमचा. इथे जो रूम नंबर तुम्ही देताय ना कस्टमरला, त्या रूमला डबल क्लिक करायची. ओके, इथे बघा, इथे वॉकिंग म्हणून आलं बघा, रनिंग कस्टमर. ओके, एंटर मारा. करंट डेट वगैरे ऑटोमॅटिक घेणार सॉफ्टवेअर. एंटर एंटर मारा द्या, मारा एंटर एंटर. इथे अजून एकदा एंटर मारा. इथे बघा, इथे काय कस्टमरचे डिटेल्स ऍड करायचे आहे, एक ऍड करा तुमच्या जाऊन. इथे मिस्टर मिसेस काय हेडिंग काय असेल तर तुमच्या ह्याच्याप्रमाणे घ्यायचं. एंटर. तिथे मॅडम टायटल आहे ना हो, मिस्टर मिसेस, फर्स्ट नेम खाली, हा बरोबर.
मिसेस.
ते पण तुझं नाही.
इथे कस्टमरचं नाव, ऍड्रेस टाकायचं. फर्स्ट नेम लास्ट नेम टाकला तरी चालेल. ओके, किंवा फुल पाहिजे तर फुल पण घेऊ शकते. एंटर, मेल फिमेल का असेल ते एंटर. हे बाकीचे ऑप्शनल आहेत ना madam, date of birth, age वगैरे. एंटर एंटर मार द्या. एंटर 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 मारा. एंटर. इथे कंपनीमध्ये काय येणार मॅडम सांगा? ते एखादी कंपनीच्या कुठून येत असेल त्याचे डिटेल्स पाहिजे असेल, कंपनी XYZ कंपनीचं नाव वगैरे टाकायचं असेल तर इथे टाकू शकता. एंटर मारा. ही विंडो ऑप्शनल आहे. एंटर एंटर मारून तुम्ही स्किप करू शकता मॅडम. ओके, डायरेक्ट पुढे पण येऊ शकता, डायरेक्ट क्लिक करून. कॉन्टॅक्ट नंबर आहे ना तिथे, हे पॅकेज वगैरे पण ऑप्शनल आहे. ओके, एंटर मारा. एंटर. इथे तुम्ही कॉन्टॅक्ट डिटेल्स घ्यायचे आहेत कस्टमरचे, मोबाईल नंबर वगैरे सगळं. इथे जे तुम्ही टाकणार ना तेच तुमच्या बिलावर प्रिंट होऊन येणार कस्टमरच्या डिटेल्स मध्ये. सरळ सरळ हेड दिलेले आहेत, त्याप्रमाणे तुम्हाला पाहिजे तेवढे टाकायचे तुम्ही. ओके, आता इथे एंटर करत आलात बघा. इथे आता जे तुम्ही इथे ही विंडो मॅडम समजून घ्या फक्त एकदा. आता इथे हे तुमचे डॉक्युमेंट्स आहे. जो तुमचा गेस्ट येतो ना त्याचं ड्रायव्हिंग लायसन घेता, वोटर ID घेता, आधार कार्ड घेता. सपोज आधार कार्ड घेतला ते क्लिक करायचं आणि इथे त्याचा आधार नंबर, मोबाईल नंबर, इथे नंबर वगैरे टाकायचा. ओके, आणि इथे डिटेल्स घेऊन तुम्ही कंटिन्यू ऍड बटन इथे काहीतरी टाकायचं, आधार नंबर 1 2 3 4 काही टाका. ओके, जरा थोडीच दिले ना.
हो, कमी.
ओके ओके, एंटर एंटर मारत आहे मॅडम आणि ऍड बटन एंटर मारा. एंटर की खाली तो ऍड होणार आणि कंटिन्यू होणार. इथे आधार कार्ड आलं बघा. जे तुम्ही ऍड्रेस प्रूफ म्हणून घेता ते इथे ऍड करायचं त्याचं. बस एंटर एंटर मार द्या. थांबा, आता इथे डे वर आलाय बघा. त्याला किती दिवसासाठी रूम पाहिजे, 1 दिवस 2 दिवस, ते इथे टाकायचं तुम्ही. एंटर. इथे पर्पज जर काय XYZ तुम्हाला मेन्शन करायचं असेल तर तुम्ही ऍड करू शकता, रेग्युलर काय असेल ते. ओके, त्याच्यानंतर सपोज हे ग्रीन कलरचं बटन आहे बघा, त्याला क्लिक करा एकदा. सपोज आता एक गेस्ट आला, त्याच्यावर सपोज 2 3 4 असे वेगवेगळे पर्सन आहेत, मग तिथे बाबा गेस्टचे डिटेल्स ऍड करायचे आहेत. XY पहिला काय म्हणतात, मेल किती फिमेल किती, त्यांची नावं, जेंडर्स वगैरे सगळं ते इथे ऍड करू शकता तुम्ही. म्हणजे 5 जण असतील एका रूम मध्ये किंवा 3 जण असतील तर तिघांचे डिटेल्स तुम्ही इथे ऍड करू शकता. ऑप्शनल आहे, तुमच्या रेकॉर्डला जर ठेवायचं असेल तर. ओके, कंटिन्यू बटनला क्लिक करा मॅडम. ओके, नंतर इथे सेम जेंट्स किती लेडीज किती काय असेल ते 1 टाका 2 टाका त्याप्रमाणे एंटर एंटर मारा द्या.
जो गेस्ट येईल त्याप्रमाणे इथे तुम्हाला मेन्शन करायचं आहे. हा, नंतर कोणता रूम तो आता बाय डिफॉल्ट आपण त्याला डबल क्लिक केलं, 101 102 सिलेक्टच झाला बघा. इथे चेंज करायचं चेंज पण करू शकता. ओके, त्याप्रमाणे आता 2000 रुपये आपण खाली टाकलेत बघा, 2000 रुपये इथे ऍड झाले बघा. सपोज त्याच्याकडून तुम्ही 1000 रुपये ऍडव्हान्स घेत असाल किंवा 500 रुपये, हे ऍडव्हान्स रिझर्वेशन म्हणजे त्यांनी जर दिलेले असतील तर अगोदर प्रिव्हियस रिझर्वेशन असतं ना तर ते इथे आलेच असते आणि ऍडव्हान्स मध्ये तुम्हाला इथे टाकावे लागणार घेत असाल तर. सपोज इथे 500 रुपये टाका, बरोबर. त्याच्यानंतर हे VAS म्हणजे व्हॅल्यू ऍडेड चार्जेस सर्व्हिसेस, म्हणजे एक्स्ट्रा बेड किंवा एक्स्ट्रा पर्सेंटेज तुम्ही जर एक्स्ट्रा कसले चार्जेस लावत असाल तर बस एक्स्ट्रा का रिमार्क वगैरे पाहिजे असेल तर टाकायचं, ऑप्शनल आहे. इथे सेव्ह बटनला क्लिक करा मॅडम, ओके करा, येस करा. ओके, हे बघा, ही रिसीट अशी येणार 500 रुपये ऍडव्हान्स घेतल्याची. ही रिसीट तुम्ही त्याला बुकिंगच्या अगेन्स्ट पाठवू शकता.
इथे लोगो लावायचा.
हा, ते करूया ना मॅडम, ते लास्टला सांगा. ओके, हे क्लोज करा, फक्त कन्सेप्ट समजून घ्या कसं इन आउट करायचं ते.
हो.
ओके, हे पण क्लोज करा मॅडम. वॉकिंग कस्टमर आला, आपण 102 ला रिसीव्ह केला. आता डॅशबोर्डला आला तरी चालेल डायरेक्ट टेबल ज्याच्या रूमच्या वरती क्लिक करा डॅशबोर्डवर, हा टेबलचा झाला.
बाजूच्या बाजूच्या.
ओके, इथे आता अजून अपडेट झालाय बघा, इथे सर्च बटन आहे बघा मॅडम, खाली सर्च बटनला क्लिक करा. ओके, आता बघा लगेच अपडेट झाला बघा. ओके, तुमचं कस्टमरचं जो कोण कस्टमर असेल त्याच्या डिटेल्स पण आले बघा. रेड इथे तुम्हाला दिलं बघा, वॅकंट, बुक आणि ऑक्युपाइड. ऑक्युपाइड हा तुमचा आता रनिंग चालू झाला बघा. ओके, ऑटोमॅटिक याप्रमाणे तुम्ही वॉकिंग कस्टमरला तुम्ही आला लगेच तर तुम्ही इथून डायरेक्ट क्लिक करून त्याला रूम तो बुक करू शकता तुम्ही. ओके, इथपर्यंत समजलं. आता आपण नेक्स्ट टॉपिक कडे जाऊया, ऍडव्हान्स रिझर्वेशन. सपोज आज कॉल आला आता आपल्याला आणि बाबा आज 6 तारीख 10 तारखेला आम्हाला रूम पाहिजे तुमच्याकडे, मग त्याची ऍडव्हान्सची एंट्री रिझर्वेशनची कशी ऍड करायची? ओके, याच्यामध्ये आहे, कुठे सांगा ते कुठे दिलंय, वरती आहे मॅडम, किंवा इथे दिलंय बघा रिझर्वेशन म्हणून इथे पण दिलंय बघा स्टॉक रिपोर्टच्या बाजूला, इथून पण जाऊ शकतो. न्यू बटनला क्लिक करा. ओके, विंडो तीच येणार. ओके, इथे तुम्ही बुकिंग डेट आजचीच येणार इथे. ओके, एंटर मारा, एंटर. इथे तुम्ही गेस्टचे डिटेल्स ऍड करायचे मगाशासारखे, एंटर मारू द्या. एक कोणाचे डिटेल्स ऍड करा इथे मॅडम, तुम्ही टायटल मध्येच टाकता, तिथे आवडतं नाव टाका पुढे, तिथे तुमचं गेस्ट डिटेल्स घ्यायचे, टायटल काय असेल ते, एंटर मारा, बरोबर.
टायटलच्या इथे.
ओके, बस एंटर एंटर मारत आहे बाकीचे डिटेल्स. फक्त स्क्रीन समजून घ्या कुठे कसं काय काय एंटर करायचं ते. बाकीचे सगळे ऑप्शनल आहेत डिटेल्स, तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही ऍड करू शकता, बाकीचे स्किप करू शकता. एंटर एंटर मारत द्या.
पॅकेज नेम जे लिहिले आहेत ना, ते वेगळे लिहायचे आहेत ना, स्टँडर्ड नॉन AC, deluxe.
हा, नाही नाही, हे पॅकेज ते नसतात पॅकेज, ते ते रूम टाईप असतं. हे क्लोज करा, हे चुकून ऍड झाले ते. हे क्लोज वगैरे म्हणजे कंटिन्यू करा ते. एंटर एंटर मारत द्या.
हे नॉन AC काय रेट आहे?
हे पॅकेज म्हणजे वेगवेगळे पॅकेज असतात. म्हणजे एकतर काय म्हणतात ते कोणत्या पॅकेजवरून आला बाबा, ऑनलाईन आला बाबा, ओलावरून आला किंवा मेक माय ट्रिप वरून आला, मग कोणत्या पॅकेजच्या अगेन्स्ट किंवा होल्डिंग्स बघून आला, पेपर ऍड बघून आला किंवा
हे वेगळं अरेंज करू शकतो.
हो वेगवेगळे ऍड अरेंज करू शकतो. तिथे प्लस बटनला क्लिक करून ऍड करू शकतो.
बिझनेस सोर्स खाली आहे.
हो, पॅकेज म्हणजे तुम्ही पॅकेज जे देता तेच पॅकेज असणार वेगवेगळे वाटतं.
ते रूम टाईप आहे.
ओके, हा, सो बिझनेस सोर्स इथे दिले आहेत बघा, डायरेक्ट आला, जस्ट डायल वरून आला, मेक माय ट्रिप वरून, बरोबर. आणि पॅकेज वेगवेगळे पॅकेज तुम्ही ऍड करू शकता अगोदर. तुमच्या वेगवेगळे पॅकेज वगैरे मेंटेन करता का तुम्ही इथे?
हो.
मग करू शकतो तसे. प्लस बटनला ऍड करून तुम्ही सिलेक्ट करू शकता.
हो.
ओके करा, क्लोज करा. ओके, बाकी इथे सगळे त्यांचा मोबाईल नंबर डिटेल्स वगैरे ऍड करणार, डॉक्युमेंट्स वगैरे पाहिजे ते इथे तुम्ही सिलेक्ट करून तिथे ऍड करणार. कंटिन्यू करा ना, नको असेल तर स्किप करा, कंटिन्यू करायचं, बरोबर. एंटर मारा. तर इथे उजवीकडे कन्सेप्ट येतो ना, इथे बघा हे बुकिंग डेट आणि हे स्टे डिटेल, म्हणजे कोणत्या तारखेला स्टे, सपोज 10 तारखेला त्याला रूम पाहिजे, मग इथे तुम्ही ती तारीख टाकायची आहे, कोणत्या तारखेला तुमचं गेस्ट बुकिंग करतोय, बुकिंग डेट, बरोबर. आता सपोज 10 तारीखला किंवा कोणती एक डेट टाका, ओके, एंटर मारा.
हे टाइम काय?
हो, टाइम टाकू शकता, सकाळी 10 वाजता येणार, 9 वाजता येणार, त्याप्रमाणे.
Check in time.
हा, चेकिंग डाऊन, बरोबर. Okay, enter. त्याच्यानंतर त्या डेज, किती डेज वगैरे, 1 डे 2 डे, त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. डायरेक्ट कीबोर्ड वरनं पण टाईप करू शकता.
वन डे तरी टाका तिथे डेज मध्ये, तिथे नाही डेज. ओके, एंटर एंटर मारत आणि गेस्ट डिटेल्स मध्ये वन जेंट्स येणार आहे, लेडीज आणि त्याप्रमाणे टाकायचं एंटर. आणि खाली रूम किती नंबर त्यांना तुम्ही देऊन ठेवता तो नंबर सिलेक्ट करायचा. त्याच्यानंतर इथे ऍडव्हान्स मनी मध्ये मॅडम ना इथे तुम्हाला रेट टाका, रेट पडला नाही बघा, रेट टाका तिथे, एंटर
हा, म्हणजे फुल पेमेंट.
एंटर मारा. ओके, इथे ती अमाऊंट टाकायची कॅश मध्ये, ऍडव्हान्स फुल पेमेंटच घेतात, मग इथे टाकायचं कॅश डायरेक्ट टाका 1200 रुपये.
हो.
ओके, ओके करा बटनला आणि हे करा काय, सेव्ह बटनला क्लिक करा. ओके, येस करा. हे प्रिंट पाहिजे तर त्यांना तुम्ही कस्टमर्सना व्हॉट्सअप करू शकता किंवा प्रिंट काढून देऊ शकता.
अरे व्हॉट्सअप पाठवून फोटो पाठवतो.
हो, हे करा, काय करा, तिथे तुमचा नंबर टाका व्हॉट्सअप.
फोन नंबर इथे
हो, जर तिथे मगाशी तुम्ही फिल केलं असता ना तर इथे डायरेक्ट पिक केलं असतं.
काय झालं?
बाजूला क्लिक झालं मॅडम, तिथे क्लिक करा आणि ज्या मोबाईलवरून पाठवायचा तो मोबाईल नंबर पण घेऊन या, लगेच तुमचं व्हॉट्सअप लिंक करून टाकूया.
हे ज्या नंबरवरून पाठवायचा आहे तो आहे.
मग तुमचा दुसरा नंबर टाका तिथे कोणता तरी
म्हणजे नंबर नाही इकडे, नंबर कोणाचा टाकायचा?
कस्टमरचा येणार
कस्टमरचा ना. तुझं टाक ना. आईचं टाक ना, 94.
किंवा माझा टाका तिथे
9730.
9730331240. ओके, ओके करा. हा जर मी मगाशी तिथे टाकला असता ना गेस्ट डिटेलच्या इथे कॉन्टॅक्ट नंबर, तर तो डायरेक्ट पिक केला असता. ओके, एक मिनिट, आता तुमचा व्हॉट्सअप ओपन करा मॅडम, ज्याच्यावरून पाठवायचा आहे सेंड, तो व्हॉट्सअप ओपन करा आणि लिंक डिव्हाइस मध्ये जाऊन तो हा QR code मगाशी स्कॅन करा. तिथे जो आपण इथे लिंक करू ना त्या नंबरवरून कस्टमरला मेसेज सेंड होईल.
असं दरवेळी करावंच लागतं.
नाही, वन टाइम लॉग आउट करत नाही ना तोपर्यंत ते कनेक्ट राहील. लॉग आउट केला की लॉग आउट करून दुसरा नंबर वगैरे चेंज करायचा असेल ते पण तुमचं तुम्ही करू शकता.
ओके, ही विंडो मिनिमाइज करून ठेवायची मॅडम, व्हॉट्सअपची मिनिमाइज करून ठेवायची. ओके, आता तुमच्या त्या मोबाईलवर पण नाही या, व्हॉट्सअपला या मॅडम. ओके, मला आलं बघा तुमच्या याच्याकडनं बिल. ओके,
हे कलर मध्ये येऊ शकतं.
हो, लोगो वगैरे येणार ना तिथे. असं तुम्ही डायरेक्ट सॉफ्ट कॉपी कस्टमरला पाठवू शकता सध्या डायरेक्ट ऍडव्हान्स. इथपर्यंत समजलं मॅडम?
हो.
ओके, ही विंडो क्लोज करा. ही आपण काय घेतलं सांगा?
रिझर्वेशन आणि वॉकिंग.
ओके, वॉकिंग बघितलं आणि पोस्ट डेटर रिझर्वेशन पण बघितलं. ओके, आता रिझर्वेशन कोणाकोणाचं आहे तुम्हाला बघायचं आहे, तिकडे या. मगाच्या रिझर्वेशनलाच क्लिक करून या तिथेच. ही विंडो अगोदर क्लोज करा, ओपन आहे ती, एस्केप करून इथे विंडोवर क्लिक करा. ही वॉकिंग वगैरे आहे ना, ही पण क्लोज करा, एस्केप करून क्लोज. आता या रिझर्वेशनला या, इकडे राईट साईडला आहे ना रिझर्वेशन ऑप्शन, किंवा एंट्रीज मधून पण जाऊ शकता.
वरती मास्टर्स मधून.
एंट्रीज त्याच्यामध्ये पहिलाच ऑप्शन आहे बघा रिझर्वेशन. ओके, इथे बघा, इथे आजच्या डेटला रिझर्वेशन पडलेलं आहे बघा. इथे तुमचं आजच्या तारीखला कोण कस्टमर आहे तो पण दिसतोय, काय रूम आहे आणि किती तारखेला त्याची व्हिजिट डेट आहे ते पण दिसतंय बघा मॅडम. ओके, इथून तुम्ही डायरेक्ट तुमचा पूर्ण रेकॉर्ड आज दिवसभरात किती काय काय सगळं तुम्हाला दिसणार, किंवा किती जणांचे तुमचे ऑनलाईन बुकिंग आले, तुम्ही किती रिझर्वेशन केलं ते.
किती नाईटसाठी आहे ते नाही दिसत.
डबल क्लिक करा बघू त्याला,
डेटच्या इथे एकच टाकलं.
एकदा एस्केप करा बघू, येस करा. तिथे प्रिंट बटनला क्लिक करा बघू मॅडम. रूम नंबर, ओके, तिथे एवढंच आहे. ठीक आहे, क्लोज करा. ओके, आता पुढे काय राहील आपलं ते आता त्याचं बिल जनरेट कसं करायचं ते बघूया.
रूम बिल.
हा
कोणतं रूम बिल म्हणताय?
हो, रूम बिल. एकतर इथे तुम्ही त्याच्यावर राईट क्लिक करू शकता किंवा डबल क्लिक केलात ना डायरेक्ट बिल आलं बघा. बस एंटर मारा, एंटर एंटर. इथे तुमचे सगळे गेस्ट जेवढे आता रनिंग वाले आहेत ना रूम, इथे सगळ्यांची लिस्ट येणार रूम नंबर सहित. बस एंटर मारा त्याला, इथे गेस्टचे सगळे डिटेल्स इथे ऍड लोड होणार बघा ऑटोमॅटिक. ओके, ऍडव्हान्स वगैरे सगळे ऍडजस्टमेंट झालेलं आहे. बस सेव्ह बटनला क्लिक करा.
आणि हे फूड चार्जेस?
फूड चार्जेस जर असा कन्सेप्ट आहे की सपोज रूम मधला पर्सन तुमच्या येऊन बसला टेबलला आणि टेबलमध्ये टेबलचं बिल आहे ते तिथे त्यांनी पे नाही केलं तर ते पोस्ट केलं तुमच्या रूम मध्ये तर ते ऑटोमॅटिक मॅडम तिथे घेणार.
ते पोस्ट कसं करायचं?
ओके, हे क्लोज करा सांगते विंडो, येस करा. आता टेबलच्या डॅशबोर्डला या, हे बिल क्लोज करा, टेबलच्या डॅशबोर्डला या. आता एक केओटी मारा तिथे एक, किंवा मारलेली असेल ती पोस्ट करूया आपण. एक नंबर कोणते एक टेबल रनिंग करा, त्याच्यावर एक केओटी मारून बिल जनरेट करा. असं पण होणार ना की कस्टमर इथे रेस्टॉरंटमध्ये फूड खाऊन गेला पण तो बिल सांगणार आमच्या रूमवर ऍड करा म्हणून. ओके, सेव्ह करा मॅडम. केओटी प्रिंटची विंडो क्लोज करा, हे पण क्लोज करा. त्याचं फूड बिल जनरेट करा, फूड बिलला क्लिक करा. ओके, बस इथे आल्यावर काय करायचं माहिती आहे मॅडम, प्लस बटनला क्लिक करतो ना तिथे क्लिक करायचे सेटलला. हे आपल्याला प्रिंट करायचे नाही, काय सेटल करायचं नाही, डायरेक्ट पोस्ट करायचं रूमला. तिथे प्लस बटनला क्लिक करा सेटल. तिथे बघा खाली पोस्ट टू म्हणून ऑप्शन आहे बघा, होल्ड अमाऊंट फॉर बिल म्हणून ऑप्शन आहे बघा, चेकआउट. हा, इथे ती अमाऊंट टाकायची 672 रुपये. आणि तिथे पुढे बघा NA आहे, तिथे ते ड्रॉप डाऊन लिस्ट मध्ये गेस्टची नावं येणार कोणाच्या रूम नंबर सहित. मग इथे तो गेस्ट सिलेक्ट करायचा कस्टमर. ओके, आणि ओके करा आणि सेव्ह करा बिल. हे इथे सेटल होणार नाही, ती 600 जेवढी अमाऊंट आहे तुमच्या मगाच्या तिथे ऑटोमॅटिक येणार. नो करा. इथे प्रिंट पाहिजे तर इथल्या बिलाचे प्रिंट त्याला देऊ शकता रेस्टॉरंटचे. एवढं तुमचं हे बिल झालं, पण अमाऊंट सेटल होणार नाही. जेव्हा चेकआउटचं बिल असणार त्यांचं तिथे त्यांची सेटल होणार. क्लोज करून बाहेर या. आता त्याचं रूम मध्ये आता त्याचं बिल बनवा बघा. एंटर एंटर मारा, त्या गेस्ट सिलेक्ट करा तुमचा. तिथे फूड बिल मध्ये बघा 672 रुपये ऑटोमॅटिक पोस्ट झाले. बस सेव्ह करा बिल.
बस डायरेक्ट वरती सेव्ह बटन आहे बघा मॅडम. इथे तुम्ही सेटलमेंट कशाप्रमाणे करू शकता, UPI cash काय असेल त्याप्रमाणे नेहमी करतो तशीच. आणि वरती सेव्ह बटनला क्लिक करा. इथे रिमार्क वगैरे काय असेल काही टाका, 1 टाका, एंटर. हे dirty room clean management. Okay, म्हणजे हा तुमचा आता क्लिअर होणार रूम प्लस क्लिनिंग साठी पेंडिंग राहणार. ओके करा, इथे येस म्हणा. ओके, असं तुमचा बिल फॉर्मॅट येणार, वरती तुमच्या लोगो वगैरे येणार, याच्यात तुमचे सगळे डेट, चेक इन चेकआउट पासून सगळे येणार बघा प्रॉपर. तिकडे पण ते करूया, याच्यात तुमचं बाकीचे डिटेल्स पण येईल प्रॉपर. हे पण बिल तुम्ही कस्टमरला व्हॉट्सअपला डायरेक्ट पाठवू शकता.
हे बिल आम्ही प्रिंट काढून देऊ शकणार नाही ना?
छोट्या प्रिंटरवर नाही येणार, प्रिंट काढू शकता, मोठ्या प्रिंटरवर येणार, डायरेक्ट व्हॉट्सअप करू शकता.
व्हॉट्सअप करू.
ते व्हॉट्सअप करा बघू माझ्या नंबरवर मॅडम एकदा. इथे नंबर टाका 9730331240.
हो.
ओके करा.
नाही गेलं.
ओके करा बघू. ठीक आहे, ते RPT verify करा. ओके ठीक आहे, ओके करा त्याला. डेमो आहे ना, क्लोज करा मॅडम. ओके, इथपर्यंत समजला. इथे तुमचं डायरेक्ट तुम्ही कस्टमरचा चेकआउटचं बिल बनवू शकता. आता या डॅशबोर्ड या रूमच्या, लगेच तुमचा रूमचा डॅशबोर्ड आता सर्च बटनला क्लिक करा तिथे खाली, तर लगेच अपडेट होईल तो. हे बघा आता कंडिशन याचा कलरचा पोझिशन बघावा, कन्वर्ट झाला, रेड असेल तर तुमचा ऑक्युपाइड होता, आता तो क्लिअर झाला, बट तो अनक्लिअर्ड मध्ये झाला. तुम्ही तुमच्या वेटरला स्टाफला सांगणार 102 नंबर क्लीन करायचा आहे, तुमचा स्टाफ जाणार, जो काय असेल क्लीन प्रोसेस करणार. त्याच्यानंतर तुम्हाला रिपोर्ट केल्यानंतर क्लीन करा, तुम्हाला तो अनक्लीन केलेला क्लीन करायचा आहे, तर तुम्ही येणार मॅडम वरती या रिपोर्ट्स मध्ये,
GST.
नाही ओनली रिपोर्ट्स, त्याच्यामध्ये बघा डर्टी रूम लिस्ट भेटणार तुम्हाला. इथे ओके केलं की इथे बघा दिसतोय, त्याचा क्लीन करून झाला, तुमच्या स्टाफने सांगितलं 102 क्लीन केलेला आहे, म्हणजे आता रेडी आहे नेक्स्ट गेस्टला कस्टमरला देण्यासाठी. तुम्ही ती अनटिक करायची तिकडे, सॉरी टिक मार्क करायची आणि वरती ऑप्शन आहे बघा क्लीन सिलेक्टेड रूम, बस तो क्लिअर झाला, क्लोज करा. जोपर्यंत तुम्ही इकडनं क्लिक करत नाही तोपर्यंत आता तिथे सर्च बटनला क्लिक करा, क्लिअर झाला. म्हणजे ते पण तुमचं मॅनेज होतं की गेस्ट चेकआउट झाल्यानंतर कोणते कोणते रूम तुम्हाला क्लीन साठी स्टाफला पाठवायचं आहे. ओके मॅडम, असं एकदम इझी आणि सोपं सॉफ्टवेअर आहे. तुम्ही स्वतः 2 दिवस वापरलात ना, दोघे जण हे करून, ते इझिली तुम्ही तुमचं तुम्ही शिकू शकता.
मला ते फक्त.